नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आमचा लगन परिवार आम्ही आलो आहे रिसॉर्टला फिरायला आणि आज सॉरी फार्म हाऊसला फिरायला आलो आहे.
फार्म हाऊसला
आणि आता दुसरा दिवस आहे, नाईट होती एक नाईट करून आता दुसरा दिवस. आणि सकाळी आता नाश्ता बनवत आहे आमचा. आता महेंद्र आहे, अक्षय आहे, अक्षय मारू राणे, प्रमोद नवनाथ राणे, तुम्हाला दाखवतो. आहे प्रसाद,
हाय
अक्षय मारुती राणे, हे आमचे मेन सेफ आहेत.
महेंद्र राणे.
उपाध्यक्ष महेंद्र राणे, प्रमोद नवनाथ राणे. आणि आता त्याच्या आधी पहिले आपण प्रोसेस बघूया. काय बनवताय तुम्ही अक्षय राणे?
काय बनवतो आपण?
तू काय काय मिक्स?
ब्रेड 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 अंडा,
ब्रेड अंडा, ब्रेड अंडा.
ब्रेड अंडा. ओके ओके.
ब्रेड डीप अंडा.
त्याच्या आता तुम्ही काय काय प्रोसेस केले सांगा, काय काय टाकलं?
त्याच्यामध्ये आपण हळद, मीठ, चटणी, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून घेतली आणि त्याच्यामध्ये अंडी टाकून वीस अंडी टाकली
हा, ओके ओके ओके. कि, किती अंड किती अंड्याचं गेलं बनवत आहे?
वीस अंडी फोडलेली आहेत.
ओके ओके.
आम्ही पंधरा जण आहेत.
आणि त्याचं मिश्रण बनवलं.
आता इथे तयारी चालू केलेली आहे महेंद्र राणे याने. ब्रेड वगैरे इकडे रेडी आहेत, आणून ठेवलेले.
तेल टाकलंय त्याच्यावरती, आता ब्रेड सोडलंय त्याच्यावरती, कांदा जरा सोडलाय अंड्यात बुडवून.
ब्रेड डीप करून.
हा परत टाकला. आपला तवा लहान आहे, छोटा असल्यामुळे थोडा टाइम लागतोय.
हम्म. इथला फार्म हाऊसवरचा जो होता तोच घेतलाय. सेब जरा नवीन असल्यामुळे जरा दोन तीन असे काय केला नव्हते सॅम्पल. अक्षय, कसं वाटलं? कलर्स कसं वाटलं ते?
चांगलं आहे. खाल्लं मी, एकदम मस्त झालंय.
खायला चांगलं आहे ना? ओके Okay okay.
तुम्ही पण खा करून खाऊन बघा.
थोडंसं अपुरे हे सर्व साहित्य आहे, त्याच्यामुळे तुम्ही घरी पण बनवता का?
हे माझं सुट्टी असले की कामच तेच असतं.
Okay okay. तुमची बाकीची मुलं सगळी या रूममध्ये असेच बसलेले आहेत, सर्व गप्पा गोष्टी चालू आहे. आणि इकडे छोटंसं किचन आहे सगळं असं. इथे हा फ्रीज आहे. आणि हे बघा, एक तुम्हाला एक दाखवतो मी व्ह्यू. हे स्विमिंग पूल आहे इथे आणि इकडे खेळण्यासाठी जागा आहे. इथे आमचे सर्व बाईक पॅक पार्किंग केलेले आहेत. हा एक एक दोन रूम आहेत इकडे फार्म हाऊसला. अशा प्रकारे आता ब्रेड झालेला आहे. किती मिनिटं ठेवावा लागतो?
तो पूर्ण चांगला भाजेपर्यंत ठेवावं लागतं, कमसे कम दोन मिनिटं तरी.
ओके ओके ओके. हा खराब झाला आहे वाटतं.
चिमट्याला लागून खराब झालाय. खराब म्हणजे तुटलाय तो.
तेल टाकून परत उरलेले एकदम सेफच्या सारखं एकदम चालू आहे. ह्या साईडला ही पेस्ट आहे केलेली, कांदा, अंडा, टोमॅटो, सॉरी कांदा नाही ना याच्यामध्ये,
कांदा
कांदा पण आहे,
कांदा पण आहे का, हळद आहे,
आहे, टमाटो आहे.
मसाला.
मसाला सर्व. अक्षय तू केलायस का असं?
मी नाही केलं बाबा, टेस्ट केलं, टेस्ट केलं, मस्त आहे.
टेस्ट केलास काय?
ओके, आपण आता हे असेच सर्व बनवणार आहेत. आपण यानंतर सर्वांचे टेस्टचा रिव्ह्यू घेऊ सर्वांचा, कसं लागलं करून. आता नवीन शेफ म्हणून अक्षय पण जॉईन झाला आहे महिंद्रा बरोबर. ऑर्डर कितीची आहे?
पंचवीस हजाराचे आहे, पंचवीस.
अजून ब्रेड अजून बाकी आहे. हे सर्व बनवून झाल्यानंतर पहिला पहिला रिव्ह्यू मी देणार आहे कसा टेस्ट आहे तो, नंतर बाकी सगळेजण देतील.
झाला क्लोज आता वाईट, मन वरती ओके राईट. फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट. माझा होऊ दे पगार, गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी, आता जेवण करून जाईल. सेलिब्रिटी तू, मी तुझा पीए बनून राहील. येणार सेल्फीसाठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड. जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाहिन. करीन कष्ट माझ्या पैशाने, घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार. हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. किती मी क्यूट, किती गोड, किती छान, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ.